समर्थ रामदास स्वामींचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ. श्लोक सहावा. नको रे मना क्रोध हा खेद करी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सर भंग करू. आपण आध्यात्मिक प्रवचनामध्ये नेहमी ही गोष्ट ऐकत असतो, ते म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सहा शत्रू आहेत. या सहा शत्रूंना आपण मारलं पाहिजे, संपवलं पाहिजे, तरच आपली आध्यात्मिक प्रगती होणार आहे. ही गोष्ट काही प्रमाणावर तात्विकता खरी पण आहे. पण समर्थांनी अध्यात्म आणि व्यवहार याची इतकी सुंदर सांगड घातली. ते म्हणतात, आयुष्यामधून क्रोध, काम हे सगळं काढूनच टाकलं तर त्या आयुष्याची लोकांच्या दृष्टीने काही किंमतच राहणार नाही. तेव्हा हे सगळे विकार संपवायचे नाहीत, मारायचे नाहीत, तर योग्य पद्धतीने वापरायचे. अशा पद्धतीने मार्गदर्शन या ठिकाणी समर्थ करतात. म्हणून आपल्या आयुष्यात क्रोधच नको असं समर्थ सांगत नाहीत. नको रे मना क्रोध हा खेद करी, जे रागावल्यामुळे खेद करावा लागेल असं रागावू नकोस. रागावण्याचे दोन प्रकार असतात. मी नापास झालो, मला इतका राग आला, इतका राग आला की मी माझी सगळी वह्या पुस्तकं फाडून टाकली, हेही रागाचंच स्वरूप आहे. आणि मी नापास झाल्यावर मला इतका राग आला की मी नापास झालो म्हणून मी असा अभ्यास केला, असा अभ्यास केला की पुढच्या वर्षी पहिलाच आलो, हेही रागाचंच स्वरूप आहे. पण हा राग कसा आहे? हा हितकरी आहे, हा खेदकरी नाही आहे. तेव्हा माणसांनी रागवायला हरकत नाही, पण कसं रागवावं की ज्याच्यातून आपली प्रगती होईल, त्या रागावर त्याची ईर्ष्या मोठं होण्याचं पाहिजे. म्हणून खेदकरी क्रोध नको. नको रे मना क्रोध हा खेद करी. आणि ते पुढे म्हणतात, नको रे मना काम नाना विकारी. काम या शब्दाचा सरळ शास्त्राप्रमाणे अर्थ काहीतरी हवं असा आहे. आपल्याकडे नाही का? आपल्यासमोर येऊन नुकताच उभा राहिला, आपल्याकडे पाहत राहिला तर आपण विचारतो, काय काम आहे? अहो काय काम आहे? काम या शब्दाचा अर्थ त्याला काहीतरी हवंसं वाटणं. आपल्याला ते हवंसं वाटणं यामध्ये दोष नाही, पण ज्याच्यामुळे ते पूर्ण करण्यासाठी विकारांच्या अधिक व्हावं लागेल असं काही मनात असू नये. मोठं शास्त्रज्ञ व्हायचं होऊ दे ना, मला मोठं डॉक्टर व्हायचं होऊ दे ना, मला एखादा पुण्यात्मा व्हायचं होऊ दे ना, मला कसं व्हावंसं वाटेना, हे वाईट नाही. पण या दृष्टीनं ज्यानं विकार जडतील असं काम, अशा कामना मनात येता कामा नये किंवा आल्या तरी त्या धरून ठेवता कामा नये. त्याच्यापुढे तिसऱ्या ओळीमध्ये काही ठिकाणी पाठभेद असा आहे. नको रे मदा सर्वदा अंगीकारू. अशा रीतीने काही ठिकाणी म्हटलं जातं. मद या शब्दाचा अर्थ अनेकांना माहीत आहे, तो बरोबरही आहे. मद म्हणजे ताठा अहंकार. पण नको रे मदा सर्वथा अंगीकारू म्हणजे सगळ्या वेळेला नको पण काही वेळेला चालेल असा काही विपरीत अर्थ होऊ शकतो. त्यामुळे त्याची मूळ प्रत अशी आहे. नको रे मना लोभ हा अंगीकारू. सगळ्या जगातल्या सुख गोष्टी मलाच मिळाल्या पाहिजे, हे सगळं मलाच मिळालं पाहिजे असं सारखं वाटणं याला लोभ असं म्हणतात.
तेव्हा हा लोभ बाळगू नकोस, कारण लोभ बाळगला त्याने काय होणार आहे? अनावश्यक गोष्टी किंवा त्याच्या आक्यात नसलेल्या गोष्टीची कामना केलीस आणि त्या जर नाही पूर्ण झाल्या तर काय, त्याच्याबद्दल तुझ्या मनामध्ये मत्सर निर्माण होईल. म्हणून तो मत्सर फार भयानक आहे बाबा. नको रे मना मत्सर भंग करू. मत्सर आल्यानंतर आणखीन एक रोग आपल्याला येतो, तो म्हणजे दंभ. दंभ या शब्दाचा अर्थ मी जसा नाही तसा आहे, पण दाखवणं म्हणजे दंभ. हा दंभिकपणा आपल्या अंगात येतो तेव्हा हे काम, क्रोध, लोभ, मोह जे काही असतील ते भगवंताच्या प्राप्तीसाठी म्हणून वापरावे. ऐहिकाच्या प्राप्तीकरता त्याला गुंतवू नये. मग म्हणजे ते आपल्याला अहिकारक होत नाही. अशा रीतीने सहा विकारांना उत्कृष्ट तऱ्हेने कसं वापरावं, कसं वागवावं याचं आपल्याला मार्गदर्शन या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामींनी केलंय. जय जय रघुवीर समर्थ.